आजच्या या वधूवर सूचक मेळाव्यास उपस्थित असलेले सर्व मान्यवर, वसई विरार कुणबी अस्मिता संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि खास करून ज्यांचा उल्लेख करावा असं वाटतो ते म्हणजे ज्यांच्या शाळेमध्ये आपण हा कार्यक्रम घेतोय ते मंगेशजी. खरं तर या सगळ्यांचं कौतुक आहे. असे कार्यक्रम भरवणं आणि अशा पद्धतीने सातत्याने कार्यरत राहणं ही खूप मोठी जिम्मेदारीची गोष्ट असते. पण मी गेली अनेक वर्ष बघतोय की वसई विरार भागामध्ये जे समाज बांधव आहेत ते सातत्याने कुणबी समाजाची अस्मिता आपल्याला जपताना दिसत आहेत. तिथे होणारी स्नेहसंमेलनं, कुणबी समाजाचे मेळावे आणि आता नव्यानेच म्हणजे गेल्या वर्षी स्थापन झालेली ही संस्था, या सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. म्हणजे आता आपण माझं कुटुंब, मी, माझी संपत्ती, माझी गाडी, माझी घोडी, माझी माडी या सगळ्यामध्ये आम्ही गुरफटलेलो असताना समाजासाठी जे लोक वाहून घेतात खरं तर ती समाजाची संपत्ती असते आणि ही संपत्ती आपण सर्वांनी जपली पाहिजे. आणि म्हणून जे सगळे पदाधिकारी आहेत या संस्थेचे त्यांच्यासाठी एकदा जोरजोर टाळ्या वाजवायच्या आहेत. इथे जे अध्यक्ष ज्यांना बनवलेलं आहे, अध्यक्ष जे आहेत तुकाराम पष्टे, म्हणजे खरं तर त्यांचे अनंत उपकार माझ्यावर आहेत. मी आज जो कोणी इथे उभा आहे तो तुकाराम पष्टे यांच्यामुळे उभा आहे. म्हणजे मला सांगायला अभिमान वाटतोय की ज्यावेळेस मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये आलो, वयाच्या 18व्या वर्षी मी पत्रकार झालो होतो आणि वाड्यावरनं विरारला आम्ही बसने जायचो, त्यावेळेस आमची पत्रकारिता ही खूप बहरलेली होती. दैनिक सामनामध्ये मी पत्रकारिता करत होतो. त्यावेळेस एसटीने फिरून हा पत्रकारिता करतोय असं समजल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा त्यांची एक छोटीशी स्कूटर होती, म्हणजे काही 5-5.5 हजाराची स्कूटर त्यांनी कोणाकडून तरी घेतली होती आणि ती त्यांनी मला फुकट दिली. आणि त्या स्कूटरवरनं सुरू झालेला आजचा जो प्रवास आहे तो इथपर्यंत पोहोचला. म्हणजे अभी तो नापी है मुठ्ठीभर जमीन, अभी पूरा आसमां बाकी है. पण त्याची जी सुरुवात झाली ती सुरुवात तुकाराम पष्टे यांच्यापासून झाली. म्हणजे समाजातील लोक ओळखायची, समाजामधली कोणती चांगली लोक आहेत त्यांना सहकार्य करायचं आणि स्वतःच्या घरादाराकडे दुर्लक्ष झालं तरी चालेल, पण समाजातील जी गुणी लोक आहेत, जी चांगली लोक आहेत त्यांना सहकार्य करायचं.
हे ध्येय ठेवून ते तुकाराम पष्टेंनी आपलं अख्खं आयुष्य वेचलंय. आणि असा माणूस जेव्हा या संस्थेचा अध्यक्ष होतो तेव्हा खरोखरच आमच्यासारख्या लोकांना अभिमान वाटतो. आमच्यासारखी माणसं घडली जातात, घडवली जातात, पण ती घडवणारे जी लोक असतात ती कायम मागे सावलीसारखी पाठीशी असतात. आज जी ही संस्था नावारूपाला आलेली आहे, अनेक सामाजिक कार्य ती होताना दिसत आहेत, ही सगळी तुकाराम पष्टे यांच्यासारखी त्यागी माणसं या संस्थेमध्ये आली आणि त्यांच्या पाठीशी ही सगळी मंडळी अगदी खंबीरपणे उभी राहिली आणि म्हणून आज समाजाची धुरा ही चांगल्या प्रकारे आपल्याला वाहताना दिसते. म्हणजे आज वधूवर सूचक मंडळ स्थापन करून त्याच्या मागचा जो उदात्त हेतू आहे, म्हणजे अजून आपल्या समाजाला तो किती समजला आहे, की किती लोकांच्या हृदयापर्यंत तो भिडलाय, हे अजून काही माहीत नाही आहे. पण इतर समाज जेव्हा आम्ही बघतो त्यावेळेस त्या समाजामध्ये वधूवर सूचक मंडळी ज्या पद्धतीने काम करते ते जर बघितलं तर आपण खूप मागे आहोत. आणि म्हणून या वधूवर सूचक मंडळाच्या पाठीशी आपण सगळ्यांनी ठामपणे जर खंबीरपणे जर उभे राहिलो तर समाजामध्ये जे काही सुरू आहे ते खूप कमी व्हायला आपल्याला मदत होईल. आजही समाजामध्ये अनेक अनिष्ट प्रथा आहेत, रूढी आहेत, परंपरा आहेत. लग्नामध्ये होणारा जो सगळा मानपान, बडेजाव, ह्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर आपला समाज नेमका कुठे चाललाय असा प्रश्न पडतोय. आणि हे सगळं बंद करताना किंवा त्याला एक वेगळं वळण देताना समाजातील चांगली मंडळी ही जर एकत्र आली, खरं तर तो समाजाचं प्रत्येकाचं एक कर्तव्य आहे की समाजातील ही काही व्यक्ती ज्या अशा आहेत ती समाजाची संपत्ती मानली पाहिजे आणि ही समाजाची संपत्ती आपण कायमस्वरूपी जपली पाहिजे, तरच आपल्याला भविष्यामध्ये समाज एका चांगल्या वळणावर जाताना दिसेल. म्हणजे आम्ही बघतो इतर समाजामध्ये एक दुकान होतं त्याची 4 दुकानं झाली. आमच्याकडे 10 एकर जमीन होती, आता ती अर्धा एकरवर आलेली आहे. भविष्यकाळ अत्यंत वाईट आहे, म्हणजे महागाई वाढते, सरकारी नोकरी मिळणं आता अशक्य आहे, खाजगी नोकऱ्यांमध्ये शाश्वती राहिलेली नाही आहे आणि समाज हा खूप अधोगतीकडे वाटचाल करतोय. आणि अशा स्थितीमध्ये लग्न हा विषय जर आपण समजून घेतला नाही, त्या पद्धतीने जर आपण कार्यरत झालो नाही, अनिष्ट रूढी परंपरा आपण जर त्यागल्या नाहीत, त्यांचा जर आपण त्याग केला नाही, तर कर्जाचे डोंगर हे सर्वांच्या डोक्यावर उभे राहतील. म्हणजे केवळ बडेजाव दाखवण्यासाठी, भाईबंधांना जळवण्यासाठी किंवा समाजाला दाखवण्यासाठी आम्ही कर्ज काढून जे लग्न करतोय ते जर सगळं थांबवलं आणि तोच पैसा आपण वधूवरांच्या भविष्यासाठी जर तो ठेवला तर नक्की सगळ्यांचे संसार हे सुखाचे होतील. मी फारसं काही बोलणार नाही, सगळ्यांच्या वतीने मला एकट्यालाच बोलायला लावलं. खरं तर सगळे इथे रथी महारथी आहेत, त्या सगळ्यांचं मार्गदर्शन गरजेचं आहे. मात्र या संस्थेचा जो उद्देश आहे तो उद्देश जर सफल व्हायचा असेल तर आमच्यासारख्या लोकांनी बोलण्यापेक्षा कृती करणं गरजेचं आहे. तुकाराम पष्टे सरांनी सांगितलं की वसई विरारमध्ये राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही जागा घेण्याचा प्रयत्न करतोय. मी छोटासा पत्रकार आहे, मात्र राजकीय क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी ओळखी आहेत. 20 तारखेला आमच्याकडे पालकमंत्री सन्माननीय गणेश नाईक साहेब येत आहेत. आपल्या जर मंडळाचं एखादं शिष्टमंडळ आलं तर आपण त्यांची भेट घेऊया आणि त्या भागामध्ये आपल्याला जमीन कशी उपलब्ध होईल, कारण तिथले असलेले लोकप्रतिनिधी, माजी लोकप्रतिनिधी असतील जितेंद्र ठाकूर साहेब किंवा आत्ताचे असतील राजन नाईक, ह्या सगळ्या मंडळींकडे जर जाण्याची वेळ आली आणि काही मागण्याची वेळ आली तर आपण त्यांच्याकडे नक्कीच जाऊ. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडेही जाता आलं तर आपण बघूया. आणि त्याचबरोबर ही जी संस्था आहे ही जर वसई विरारच्या बाहेर काढायची असेल, म्हणजे तुमचा खूप चांगला हेतू आहे की वसई विरारमध्ये जर अशी संमेलनं भरवण्यापेक्षा जर ती ग्रामीण भागामध्ये आली, म्हणजे आज मेटमध्ये आपण आलोय, ह्याच पद्धतीने आपण जर वेगवेगळ्या खेड्यापर्यंत जर पोहोचलो तर चांगल्या प्रकारे समाज जागृती होईल. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी एक जर फंड जमा केला किंवा एक आजीव सभासद निर्माण जर केलं, म्हणजे काही ठाण्याचे पदाधिकारी जे आहेत, जसं ठाण्याचं कुणबी समाज मंडळ ज्या पद्धतीने आजीव सभासद किंवा काही वर्गणी जमा करत आहे, तशाच पद्धतीने आपण जर त्या पद्धतीने काही जर केलं तर आमचा हातभार नक्की लागेल. मी या मंडळाला आजीव सभासद तुमचा जर असेल तर त्या आजीव सभासद व्हायला तयार आहे आणि 11,000 रुपयाची त्याची जी काही देणगी आहे ती आजच मी इथे जाहीर करतो. तुकाराम पष्टे यांच्याकडे देऊन मी सुरुवात करतोय. आपण सर्वजण काहीतरी घ्यायला आलोय, पण समाजाच्या कार्यक्रमात जाताना तिथून निघताना काहीतरी देऊन जाण्याची जर आपण भावना ठेवली तर अशीच संस्था ही नावारूपाला येईल आणि समाजामध्ये आपलं काहीतरी योगदान राहील. मी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतोय आणि इथेच थांबतोय. धन्यवाद.